सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या चव्हाणमाळा परिसरात युवराज चव्हाण आणि प्रवीण चव्हाण या बंधुराजांनी आपल्या लाडक्या राधा नावाच्या गायीचं डोहाळे जेवण अगदी पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरं केलं. ग्रामीण संस्कृती आणि पशुप्रेमाचा सुंदर संगम या कार्यक्रमातून अनुभवायला मिळाला. चव्हाण कुटुंबाचा गोठा गेल्या कित्येक दशकांपासून या परिसरात प्रसिद्ध आहे. गायी आणि बैलांच्या संगोपनात त्यांनी नेहमीच प्राणीप्रेम आणि परंपरेचं पालन केलंय. विशेष म्हणजे चव्हाण बंधूंच्या बैलांनी विविध बैलगाडा शर्यतींमध्ये नावलौकिक मिळवत अनेक बक्षिसं पटकावली आहेत. त्यामुळं त्यांचा गोठा हा परिसरातला गौरवाचा विषय ठरलाय. या अनोख्या डोहाळे जेवण सोहळ्याची सुरुवात गायीला ओवाळून करण्यात आली. राधा गाईला हार फुलांनी सजवून अंगावर रंगीबेरंगी कापड परिधान करून घरात विधिवत पूजा करण्यात आली. तसंच पारंपरिक पद्धतीनं गायीला ओटी भरून तिला प्रसादाचा मान देण्यात आला. या सोहळ्यासाठी खास मांडव उभारण्यात आला होता. रंगीबेरंगी सजावट, फुलांचं तोरण आणि पारंपरिक पद्धतीनं गायीचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमानंतर पाहुण्यांसाठी स्वादिष्ट जेवणाचा बेतही ठेवण्यात आला होता. या अनोख्या उपक्रमामुळे परिसरात चव्हाण बंधूंच्या पशुप्रेमाचं आणि संस्कृतीप्रेमाचं कौतुक होतंय. गायीसारख्या पवित्र प्राण्याबद्दल कुटुंबियांनी दाखवलेलं प्रेम आणि आदर पाहून उपस्थितांना समाधानाचा भाव अनुभवायला मिळाला. प्राणी हेही आपल्या आयुष्याचा भाग आहेत, त्यांना सन्मान आणि आपुलकी दिली पाहिजे, असा संदेश या डोहाळे जेवण सोहळ्यातून चव्हाण बंधूंकडून देण्यात आला. पारंपरिक संस्कृतीचं जतन, प्रेमाचा संदेश आणि मानवतेचा आदर्श या सर्वांचा संगम असलेला हा गायीचा डोहाळे जेवण सोहळा इचलकरंजीकरांच्या मनात कायमचा ठसा उमटवून गेला. यावेळी कार्यक्रमात चव्हाण कुटुंबियांचे नातेवाईक, मित्रपरिवार तसंच परिसरातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशेष म्हणजे महिला वर्गानं मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. महिलांनी गायीला आहेर देऊन, दुरड्या देऊन आणि मानपान करून आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी उपस्थितांनी राधा गायीला शुभेच्छा देत पारंपरिक रीतीनं डोहाळे जेवण साजरं केलं.